नमस्कार मैत्रिणींनो, सँक्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय मटणापेक्षाही भन्नाट चवीची ओल्या चवळीची रस्सा भाजी. आता ही भाजी मटणापेक्षाही खरंच खूप सुंदर लागते. पाहू शकता आता आपण त्यासाठी कांदा बारीक चिरून घेतला आहे, मिरची, कढीपत्ता, ओली चवळी एक वाटी घेतलेली आहे आणि बटाटा सोलून घेतलेला आहे, टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे. ओली चवळीच्या शेंगा असतात, त्या शेंगांमधून ही चवळी आपल्याला निवडून घ्यायची असते किंवा मग ती सोलून म्हणजेच सोलून घ्यायची असते. बटाटा देखील आता इथे पाहू शकला शकता आपण, एक बटाटा घेतला आहे मी, जो सालं काढून मी छान चिरून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकाराच्या फोडी आपण करू शकतो. इथे तेल आपल्याला या भाजीसाठी व्यवस्थित वापरायचं आहे, त्यामुळे मी दोन मोठे चमचे तेल, म्हणजे मी जो प परतण्यासाठी आत्ता घेतलेला आहे तो मोठा चमचा, दोन चमचे तेल घेतलेला आहे मी. त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कांदा, मिरची, कढीपत्ता या सगळ्या गोष्टी फोडणीसाठी ॲड केलेल्या आहेत मी. व्यवस्थित परतून घ्यायचा कांदा रंग बदलेपर्यंत. हळद ॲड केली आहे मी. आता आपण मसाले ॲड करतोय. मसाल्यांमध्ये तिखट, ही तिखटच भाजी खूप छान लागते. व्यवस्थित तिखट करायची. दोन चमचे मोठे मी लाल तिखट घेतलेले आहे. तुम्ही इथे तुम्हाला जास्त झणझणीत हवी असेल तर तुम्ही कोल्हापुरी जे तिखट असतं कांदा लसूण मसाला, त्याचा देखील इथे वापर करू शकता. खूप छान लागते भाजी. पाहू शकता छान तेल सुटले मसाल्यांना. आता आपण यामध्ये गरम मसाला ॲड केला आहे, धणे जिरे पूड ॲड केली आहे. आता पुन्हा एकदा हे मसाले छान असे भाजून घ्यायचे आणि मसाले पाहू शकता आपले व्यवस्थित भाजले गेलेत, लाल तिखट, गरम मसाले वगैरे. आता यामध्ये साखर, मीठ सगळं ॲड करून घेतलं आपण चवीनुसार. आलं लसूण जिरे आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरे आणि मिरची याची पेस्ट मी केलेली होती, ती यात टाकलेली आहे. नंतर वाटण, आपलं काळं वाटण जे असतं, कांदा आणि खोबरं छान भाजून आपण जे वाटण तयार करतो रेग्युलर भाज्यांसाठी, मटणाचं किंवा चिकनसाठीचं, तेच वाटण मी इथे ॲड केलेलं आहे. दोन चमचे, दोन पोह्यांचे छोटे चमचे. तुम्हाला जितपत रस्सा हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यांना देखील छान परतून घेतलं आपण तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर त्यात टोमॅटो ॲड केला आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील आपला शिजला आहे, छान मऊ झाला आणि आता पाहू शकता इथे किती छान तेल सुटलं आहे. बटाटे ॲड केलेत आपण पहिल्यांदा सोलून घेतलेले. सोलून छान चिरून घ्यायचे बारीक, आपल्याला जशा हव्यात तशा तेवढ्या आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आणि यात ॲड केलेला आहे. बटाटा पहिल्यांदा मी छान यासोबत परतून घेणार आहे मसाला कोट होईपर्यंत आणि त्यानंतर चवळी ॲड करणार आहे. चवळी ॲड केली आपण, वाटीभर चवळी घेतली होती आपण, सगळी आपण ॲड केली इथे. आता चवळी देखील छान आपल्याला यासोबत मसाल्यांसोबत छान परतून घ्यायची आहे व्यवस्थित.
या चवळीची चव खूप छान उतरते भाजीमध्ये आणि त्यामुळेच तिला मटणासारखी अशी भन्नाट चव येते. खूप छान लागते ही भाकरी आणि पोळीसोबत, रोटी देखील चालते, भातासोबत नुसत्या छान लागते ही भाजी. पाहू शकता तेल सुटलंय, छान आपली परतून झाली आहे चवळी देखील. आता आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी पटकन शिजण्यास मदत होते. सगळं तेल बाहेर सोडून दिलं आहे भाजीने. इतपत भाजी पाहू शकता, इथे टेक्स्चरवरून तुम्हाला कळेल की ही भाजी किती छान होणार आहे ते. मसाले छान परतले गेले आणि त्यासोबत भाजी देखील छान परतली गेली की एक असा खमंग सुवास सुटतो घरामध्ये, त्यावरूनच कळतं की आपली भाजी किती छान होणार आहे ते. कोथिंबीर ॲड करायची या स्टेजला. इथे रसा तुम्हाला हवा तितपतच तुम्ही ठेवायचे पाणी. मी इथे एक ग्लासभर पाणी फक्त ॲड केलं शिजण्यापुरतं आणि मला जितका रस्सा होईल हवा आहे तेवढा, कारण मला फार रस्सा नको आहे. लीड लावून घेतलं आहे. आता मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. फक्त दोन शिट्ट्या करायच्या. दोन शिट्ट्याचंच त्या शिट्ट्यांमध्येच आपला पाहू शकता बटाटा आणि चवळी दोन्हीही खूप छान शिजलेला आहे. अगदी दोन मिनिटभर मी शिट्ट्या केल्यानंतर तसंच ठेवून दिलं होतं. थोडं म्हणजे शिट्टी नाही केली, पण अगदी मंद गॅसवर अगदी तसंच ठेवून दिलं होतं आणि नंतर लीड काढून घेतलं होतं. पाहू शकता अतिशय सुंदर भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी ती कोथिंबीर घालून सर्व करून घेणार आहे. भाकरीसोबत तर खूपच छान लागते, आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.